दहा जुलै. दैनंदिन ज्ञानेश्वरी अध्याय पंधरावा. पुरुषोत्तम योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रं तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांसी. आता हृदय हे आपुले चौफाळून या भले वरी बैसवी पाऊले श्रीगुरूंची. ऐक्य भावाची अंजुळी सर्वेंद्रिय कुडमुळी भरोनिया पुष्पांजुळी अर्ध्युदेव. अन्योदके घुवट वासना ते तन्निष्ठ ते लागलेसे अबोट चंदनाचे. प्रेमाचे निभंगारे निर्वाळुनी नुपुरे लेवू सुकुमरे पदे तिया. घनावली आवडी अव्यभिचारे चोखडी तिये घालू जोडी आंघोळिया. आनंदा मोद बहळ सात्विकाचे मुकुळ ते उमलले अष्टदळ ठेवुवरी. तेथे अहम हा धूप जाळू नाहं ते जे ओवाळू सामरस्ये पोटाळू निरंतर. माझी तनु आणि प्राण या दोन्ही पाऊवा लेवू श्रीचरण करू भोग क्षेम निंबलोन पायातया. या श्री गुरु चरण सेवा हो पात्र तया दैवा जे सकळार्थ मेळावा पाटू बांधे. ब्रह्मीचे विसवनेवरी उन्मेकला हेव जरी जे वाचे ते इये करी सुधा सिंधू. पूर्णचंद्राचिया कोडी वक्तृत्वा घापे कुरोंडी तैसी आणि गोडी अक्षराते. सूर्ये अधिष्ठिली प्राची जगा राणीवदे प्रकाशाची तैसी वाचा श्रोतया ज्ञानाची दिवाळी करी. नाद ब्रह्म खुजे कैवल्येही तैसे न सजे ऐसा बोलू देखिजे जेनी दैवे. श्रवण सुखाच्या मांडवी विश्वभोगी माधवी तैसी सासिन्नली बरवी वाचावल्ली. ठावो न पवता जयाचा मनेसी मुरवडली वाचा तो देव होय शब्दाचा चमत्कारू. जे ज्ञानासी न चोजवे ध्यानासीही जे नागवे ते अगोचर फावे घोटी माझी. एवढे एक सौभग वळघे वाचेचे आग श्री गुरुपाद पद्मपराग लाहे जे का. तरी बहु बोलू काही आजिते आणि ठाई माते वाचून नाही ज्ञानदेव म्हणे. जे तानेनी मिया अपत्ये आणि माझे गुरु एकलोते म्हणून कृपेसी एक हाते झाले तिये. पहा पा भरोवरी आघवी मेघ चातकासी रिचवी मज लागी गोसावी तैसे केले. म्हणून रिकामे तोंड करू गेले बडबड, की गीता ऐसे गोड आतुडले होय अदृष्ट आपेते, ते वाळूची रत्ने परते, उजू आयुष्य ते मारिते लोभू करी, आदनी घातलिया हरळ होती अमृताचे तांदूळ, जरी भुकेची राखे वेळ श्री जगन्नाथू, तया परी श्री गुरु करीती जे अंगीकारू, ते होऊन ठाके संसारू मोक्षमय आगवा. पहा पहा श्री नारायणे तया पांडवाचे उने, की जेची ना पुराणे विश्ववंदे, तैसे नि श्री निवृत्तिराजे अज्ञानपण हे माझे, आणिले ओझे ज्ञानाचिया, परी हे असो आता प्रेमरुळ तसे बोलता, के गुरु गौरव वर्णिता उन्मेष असे, आता तेनेची पसाये तुम्ही संतांचे मी पाये, ओळगेन अभिप्राये श्री गीतेचेनी, तरी तोची प्रस्तुती चौदाव्या अध्यायाच्या अंती निर्णयो कैवल्यपती ऐसा केला. जे ज्ञान जयाच्या हाती तोची समर्थू मुक्ती, जैसा शतमख संपत्ती स्वर्गीचिये. आता आपल्या शुद्ध अंतःकरणाचा चौरंग करून त्यावर श्रीगुरूंच्या पावलाची स्थापना करू असे श्री ज्ञानेश्वर महाराज सद्गुरू निवृत्तीनाथांचा उल्लेख करून म्हणतात. श्री गुरु व आपण एकच आहोत अशा एकतेच्या ओंजळीत सर्व इंद्रियरूपी कमळ कळ्या भरून त्या पुष्पांजलीचे अर्घ्य श्रीगुरूंच्या चरणावर देऊ. एकनिष्ठारूप स्वच्छ पाण्याने स्नान घालून त्यांच्याविषयी असलेल्या वासनाचे चंदनाचे गंधबोट लावू. श्री गुरुविषयींचे प्रेमरूपी सोने शुद्ध करून त्यांचे घागऱ्यांचे वाळे श्री सद्गुरूंच्या सुकुमार पायात घालू. अनन्यतेने शुद्ध झालेले श्री गुरुविषयींचे प्रेम हीच कोणी जोडवी ती श्री गुरूंच्या पायाच्या अंगठ्यात घालू. आनंदरूप सुगंधाने भरलेले अष्टसात्विक भावरूपी अष्टदल आठ पाकळ्यांचे कमळ श्री गुरूंच्या चरणावर वाहू. त्या चरणापुढे अहंकाराचा धूप जाळू. सोहमबोध प्रकाशाने त्यांना ओवाळू व ऐक्यभावाने त्यांना निरंतर आलिंगन देऊ. माझे शरीर व प्राण स्थूल व सूक्ष्म देह हे श्रीचरणाखाली खडावा म्हणून ठेवू व त्यावरून ऐहिक व पारत्रिक भोग मोक्षशिखाचे निंबलोन उतरून टाकू. ज्याच्या योगाने धर्म, अर्थ, काम व मोक्ष या सर्व पुरुषार्थांच्या सिंहासनावर राज्याभिषेक होतो त्या दैवास या श्रीगुरूंच्या चरणांच्या उपासनेने आम्ही योग्य होऊ. त्याला ब्रह्मस्थिती प्राप्त होईल इतका त्याच्या ज्ञानाचा बुद्धीत प्रकाश पडतो व त्यायोगे त्याच्या वाचेला अमृतसागराची गोडी येते. गुरुचरण सेवनेने जोडणारे दैव त्याच्या मुखावाटे निघणाऱ्या शब्दांना इतकी माधुरी आणते की त्याच्या वक्तृत्वावरून कोट्यावधी पूर्णचंद्र ओवाळून टाकावे.
पूर्वेला सूर्योदय झाल्यावर जगाला जसा प्रकाशाचा सुकाळ होतो त्याप्रमाणे त्याचे वक्तृत्व श्रोत्यांना ज्ञानाची दिवाळी करून सोडते. ज्या भाग्याने त्याचे वक्तृत्व इतके प्रभावी होते की त्यापुढे नादब्रह्म ठेंगणे पडते व मोक्षालाही त्याची सर येत नाही. श्रवणसुखाच्या मांडवामध्ये सर्व जगाला वसंत ऋतूचा उपभोग घेता येईल अशा प्रकारे व्याख्यानरूप वेल चांगली भरास येते. ज्या देवाच्या स्वरूपाचा अंत न लागून वाणी व मन परत फिरतात तो परमात्मा त्याच्या शब्दाने आकलन केला जातो असा चमत्कार आहे. ज्ञानाचा किंवा ध्यानाचा विषय न होणारे म्हणून अगोचर असे परमात्मरूप ते यांच्या भाषणात स्पष्ट होते. श्री गुरुचरण कमल परागाची जेव्हा प्राप्ती होते तेव्हाच त्याच्या वाणीला एवढे ऐश्वर प्राप्त होते. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, फार काय सांगू, पण अशा प्रकारचे ऐश्वर माझ्या वाचून अन्यत्र सापडणार नाही. याचे कारण असे की मी माझ्या गुरूंचे एकुलते एक तान्हे लेकरू असल्यामुळे त्यांच्या कृपेचे मी एकमेव स्थान झालो. असे पहा की मेघ जो सारखा संपूर्ण वर्षाव करतो तो जसा वस्तुता चातकासाठीच होय, तसा श्री गुरु कृपारूप घनाचा मीच एक उद्देश होय. म्हणूनच माझे रिकामे शास्त्र वगैरे न शिकलेले तोंड बडबड करू गेले तो त्या बोलण्यात गीतेसारखे ब्रह्मरसाने भरलेले गोड शास्त्र सहज सापडले. तात्पर्य, दैव जर अनुकूल झाले तर वाळूची रत्ने होतात, अथवा जर आयुष्य अनुकूल तर जीव घ्याव्यास आलेलाही प्रेम करतो. भूक शांत व्हावी असे श्री जगन्नाथाच्या मनात असेल तर आधनात घातलेले खडेसुद्धा अमृतासारखे तांदूळ होतात. त्याप्रमाणे श्री गुरूंनी अंगीकार केला असता सकल संसार मोक्षमय होऊन जातो. असे पहा की पांडवाच्या दोषांनाही भगवंतांनी विश्ववंद पुराणाचे स्वरूप दिले नाही काय? त्याप्रमाणे श्री निवृत्तीनाथांनी माझ्या अज्ञानाला ज्ञानाची थोरवी आणली. पण आता हे पुरे बोलू गेले असता प्रेमाला भलतेच येते आणि श्रीगुरूंचा महिमा वर्णन करावे इतके मला ज्ञान कोठे आहे. आता त्यांच्याच प्रसादाने आणि तुम्हा संतांच्या चरणकृपेने गीतेचा अभिप्राय सांगण्याकडे वळतो. ते असे: प्रस्तुत चौदाव्या अध्यायाच्या शेवटी कैवल्यदाता श्री भगवान यांनी असा निर्णय केला आहे की शंभर यज्ञ करणाराला जशी इंद्रपदाची प्राप्ती होते तसा जो ज्ञानसंपन्न आहे त्यालाच मोक्ष मिळतो. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.